ट्रॅक्टरच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, तर एक जण गंभीर जखमी. माण तालुक्यातील वडजल वळई रस्त्यावरील दुर्घटना. तब्बल 10 दिवसानंतर म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील वडजल ते वळई रोडवर मरगळवाडी हद्दीत ट्रॅक्टरने मोटरसायकलला जोराची धडक दिल्यानं एक जण जागीच ठार झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. या अपघातात साजन दत्ता सावंत राहणार विरळी हा जागीच ठार झाला, तर प्रमोद दिगंबर काटकर राहणार वडजल हा गंभीर जखमी झाला. म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 7 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजता मरगळवाडी वळई गावच्या हद्दीत वडजल ते वळई जाणाऱ्या रोडवर ट्रॅक्टर मालक महादेव बाबूराव काटकर राहणार वडजल, तालुका माण हे त्यांचा ट्रॅक्टर व जोडलेल्या 2 ट्रॉली घेऊन वडजलकडून विरळीकडे भरधाव वेगात चालला होता. या ट्रॅक्टरने समोरून येणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत पाठीमागे बसलेला साजन सावंत यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. तर दुचाकी चालवत असलेला प्रमोद काटकर याच्या पण डोक्याला गंभीर मार लागल्यानं त्याला कराड येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. साजन सावंत व प्रमोद काटकर यांना उपचारास न नेता आणि घडलेल्या अपघाताची माहिती पोलीस स्टेशनला न देता ट्रॅक्टर मालक तेथून पळून गेला. म्हणून सौ प्रमिला दत्ता सावंत यांनी महादेव बापूराव काटकर यांच्या विरुद्ध म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करीत आहेत. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.